आदित गांवकर आज हवे नॉमिनेशन भरलं नॉमिनेशन भरतासना माझे बरोबर आमचे माझी आमदार आम्द, तसेच माझी पी डब्ल्यू डी मिनिस्टर दीपक प्रभू पावसकर असा त्यांचे बंधू संदीप पावसकर असा सावड्डे पंचायतीचे पंच मेंबर सिद्धी पावसकर त्याचबरोबर आमचे एडवोकेट जे सावड्ड्या धरण या सगळे एरियन फेमस म्हणजे आमचे दोतर भांगी आम्ही साऊथ गोवाचे आमचे क्रिमिनल ॲडवोकेट फामाद आणि एक टॉपमोस्ट एडवोकेट अमय प्रभुदेसाई सर आमचे मधी असा त्याचबरोबर बाली गावकर जो पंच मेंबर आमच्या मधी असा रमाकांत गावकर बारकेलो गावकर माझी मम्मी शकुतदाला गावकर एक्स सरपंच मोदू गावकर जे एक्स सरपंच आणि मागे सगळे सपोर्टर हांगासर जमलेले असा आज हांवें सावड्डे जिल्हा पंचायत इलेक्शनात इंडपेंडंट कॅन्डिडेट म्हणून हांव मुखार सरला नॉमिनेशन फायल केलां आणि प्रचंड लोकांचा सपोर्ट असा आम्ही एक सायडीच्यान सा हो सा। लिडर पळोवपाक शकता तशेंच आणि लिडर मदीं आसा ते सध्या गोबीत असा आणि ते काम करतले अवश्य करतले आणि कर मतदार मतदारसंघात प्रत्येक जनतेक बदल जाय कित्याक चार वर्षांच्या राजकारणात आता फेब्रुवारी चार वर्सां कंप्लीट जाता बावीसच्या जा इलेक्शनची चार फेब्रुवारी कंप्लीट जाता चार सो चार वर्सांनी लोकांनी पळयल्लें आसा की कशा पद्धतीचे राजकारण चलता आणि लोकांक कसं पद्दतीन त्रास झाला इतली आश्वासनां दिली गेली वता हो पण ती एक सुद्धा पूर्ण झाली ना आणि तो यू सुद्धा आता ते आमचे खिस्टब असा सो यूथ सुद्धा सपोर्ट करतात एक हा जेव्हा प्रचार कॅम्पेनिंग स्टार्ट केलं कालच्यान जे आम्ही लोकांच्या दारात वेगवेगळ्या आमक फिडबॅक येत की लोकांचा डिसिजन ऑलरेडी लोकांनी घेतलेले असा आणि विजय व निश्चित असा हे दिसून येतं सयलंट वोटींग जातले अवश्य हंड्रेड पर्सेंट सायलंट वोटींग जातलेच त्याचं फायदे हंड्रेड ओके जाते सदा सदा तीस तोडां नाका जिल्हा पंचायत म्हणत ती अदरवयज पार्टी पॉलिटिस करपची नी इंडिपेंडंटली कॅन्डिडेट कॅन्डिडेट फील्ड करंडिपेंडंट लोकांनी निवडून घेऊ कारण तेच पार्टी पॉलिटिस जिल्हा पंचायत लेवलाचे बी झाली जर जाईत जर जिल्हा पंचायत इंडिपेंडेंट फंक्शन करू शकना व भग हा हा लहानातल्या वडो झाला दोळ्या मुखार पळला व्हेरी इनॉसंट भरगो डाऊन टू अर्थ आणि डेसेंत असले असडेट आपला जात फुडार जर जर गोयचं बरो करतलो गोयचं जर एन्वारमेंट राखतलो जे अतिशा सारख्या भरग्या निवडून घडपनी भरघोषून अतिशा खातीर आज हा आयला आधी कसलोच काडी मात्र संबंध ना पण तरीपासून आतीश पर्सनल लेवलाचे म्हजे बरो असता ताजे हाय काम पहिला ताजे हार्डवर्क डेडिकेशन हाय पळलं आणि दोतरां बाती जशी म्हणलं इनोसंट भरगो आणि असली भगी जाय आज त्या खाती खूप बरं दिसतं की आतीश फॉर अ चेंज या हातू भीत असा पॉलिटिकली ताजी फॅमिली हातू आशिल्ली आणि ती तो एक स्टेप तो वरता आणि म्हाका हंड्रेड पर्सेंट गॅरंटी असा की तो सक्सेसफुली हे काम करतो इलेक्शन जिंकून येतो आणि मुखार डेव्हलपमेंट प्रोग्रेस किती असतो झेडपी इलेक्शन नॉमिनेशन एडव आतीशावकर भरले आणि त्यांना पाठिंबा दिवप खास करून मतदार मतदारसंघातल्या आमचे पंच बाब बारीक गावकर आपले सरपंच रमाकांत गावकर आदले सरपंच दत्ता सावंत खास करून ॲडवोकेट हेमंत भांगी तसेच ॲडव्होकेट मॉमे प्रभुदेसाय तसेच ॲडव्होकेट विकास युनायटेड महेश्वर उपस्थित पत्रकार आमचे सगळे हितचिंतक मोठ्या संख्येन महिला वर्ग आयल्ला असा एक बरी खुश जाता सा सावर्डे मतदार मतदारसंघ जेडपी इलेक्शनाक का, दाबाळ काले आणि सावर्डे पंचायतीतल्या बरो प्रतिसाद मेळटा आतिशान सांगितलं तसे आतिश्यात एक तळमळ असा काम करपाची आणि तो अशा फॅमिलीतल्या येता राजकारण हे समाजकार्य ह्या दृष्टीन पळोवपी के व्यवसाय म्हणून त्यांनी राजकारणात प्रवेश केला ना पंचायतीचे कार्य करता असताना त्यांच्या फॅमिली खूपशे गावां उदर केल्या एकट्या गाव एकट करय त्याचप्रमाणे आतीश गावकर एक गोवा नेतृत्व घेऊन पुढे वाटचाल आय त्यांची जे डिडपी वाटचाल असा फुटे बरे बरे पोस्ट ते फाव जातले हे हांव निश्चित सांभाळ सोदता आणि जर तर मन्यान म्हटलं तशें चेंजीस जाय डेफिनेटली चेंजीस जाय आणि ज्या भरग्याक उमेद असा त्या भुरग्याक पाठिंबो देऊन फुडें काडपाक सगळ्यांनी हातभार लायिल्लो असा आणि मोठ्या संख्येन त्या वॉटिंग जातलें हे हा सवड्डे मतदारसंघाच्या जनतेकडे मागत तुम्हाला दोन हजार सतरा सांगून दोन हजार बावीस म्हटल्या मला मतदार संघाच्या जनतेन मगो पक्षाचा आमदार म्हणून निवडून दिला भारतीय जनता पार्टी गेला पाच वर्सं दोन वर्सं जीएसआयटीचं चेअरमॅन म्हणून काम केलं तीन वर्सं गोय राज्याचं पीडब्ल्यू डी मिनिस्टर आणि बातीचे मंत्री आणि मंत्रीपद हाय काम केले असा आणि काम असताना हवे गोयभर काम केला त्याचप्रमाणे गोयभर काम असताना सवड्डे मतदारसंघाचा लोकांक जाय तसं विकास त्याचा रस्ते रस्त्याच्या वांडी उदकाची सोय आणि मला हे सगळे करता असताना सेंट्रल गोव्हर्मेंटचा पूर्ण फायदा झाला जल जीवन मिशन अंतर्गत जय ते सेंट्रल गोव्हर्मेंटाचे मला पैसे आणि त्यांना रस्त्या खातीर सुद्धा डिस्ट्रिक्ट मिनरल फंडाचे जो मायनिंगाचं डेपोजीट पैसे आसुले ते सुद्धा वापरूक मेळ्या आमकां जो तालुका लेवल रोड कर उपयोग झाला आणि तुम्ही म्हटलं तसे जो डेव्हलपमेंट हावे त्या टायमार पुढे व्हेला तो डेव्हलपमेंट सरकार फुं वरता आणि योग्य टायमार योग्य कामं जातली आङ्गे थाले लाग्यो लागा लागा दीपक नबि नबि भारत i do